या कार्यक्रमाचे प्रमुख आपल्या सर्वांचे नेते, लोहा कंधार विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार आणि राज्याचे भावी मंत्री माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावर प्रदेशाचे सरचिटणीस आमचे सहकारी माननीय प्रवीणजी पाटील, व्यासपीठावर सर्व पदाधिकारी, कन्हैया कदमजी, माधवरावजी पावडे, मोहसिन खान पठाण, स्वप्नीलजी इंगळे, उत्तमरावजी सोनकांबळे, व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि मित्रांनो, मला वाटतं आजचा जल्लोष पाहिल्याच्या नंतर येणाऱ्या काळामध्ये जे काही राजकीय आव्हान आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेस निश्चितप्रमाणे निनिया पेलेल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. मला आठवतं ज्यावेळेस आम्ही माधवरावजी पावडे, प्रतापरावजींच्या नेतृत्वाखाली जेव्हा मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये आदरणीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करायचं ठरलं, त्यावेळेस सर्वप्रथम अजितदादाने आम्हाला काही वाक्य त्या ठिकाणी बोलले. बोलत असताना त्यांनी सांगितलं की माझा पक्ष हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवरती चालणार आहे आणि यामध्ये कुठल्याही पद्धतीची तडजोड मी या महाराष्ट्रामध्ये करणार नाही, माझा पक्ष या ठिकाणी करणार नाही आणि अशा प्रकारचं विचारधारा या महाराष्ट्रामध्ये आम्ही चालवणार अशा प्रकारचं त्यांनी मनोदय त्या ठिकाणी व्यक्त केला. आम्ही प्रतापरावजींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला, कारण आपण अतिशय सुदैव एक राज्यावरचं कणखर अशा पद्धतीचं नेतृत्व आज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी नेतृत्व म्हणून या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि प्रतापरावजींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही असो, मोहनरावजी हंबर्डे असतील, पोखरणाजी असतील, अनेक भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब असतील, हे अन्य कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेले आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जी खालच्या क्रमांकाला या जिल्ह्यामध्ये होती, आज ती एक नंबरला येते आहे. त्याचं संपूर्ण श्रेय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना या ठिकाणी जात आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी नानोटे साहेब तुमचे या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो, रोहनजी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो.
यावरून सुद्धा सर्वजण बघितला, मला वाटतं अलीकडच्या काळामधला आज ती तरुणाची आमच्या पक्षामध्ये जी तरुणाची जी थोडीफार कमतरता होती, ती कमतरता या ठिकाणी या सर्व तरुणांनी या ठिकाणी भरून काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील की ग्रामीण भागातल्या असतील, या निवडणुका आपण प्रतापरावजी पाटलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लढवणार आहोत. आणि आपण आता खात्री बाळगा, या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये केवळ अध्यक्ष या ठिकाणी तरुण या ठिकाणी सामावेश होत आहे त्याच्यातला भाग नाही, तरुणाईतला मोठा वर्ग असेल, अल्पसंख्याकांमधला वर्ग असेल, मागासवर्गीयामधला असेल, हे सर्व वर्ग आज राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी येत आहे. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सेक्युलर पक्ष म्हणून या ठिकाणी काँग्रेस पक्ष ओळखला जातो, त्याच्या पाठोपाठ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी ओळखला जातो. मित्र, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, काँग्रेसबद्दल मी या ठिकाणी फार टीका करत नाही, या ठिकाणी बोलत नाही किंवा काही करत नाही. काँग्रेसची अवस्था काय आहे त्याचं चित्र आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. म्हणून खऱ्या अर्थानं सर्व धर्म निरपेक्ष अशा पद्धतीचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी अतिशय खंबीरतेने या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे या पक्षामध्ये जे जे आज या ठिकाणी प्रवेश करतायत त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत निश्चितपणे पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी होईलच. आणि म्हणून एक आशावाद या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो की येणाऱ्या काळातील सगळ्या निवडणुका आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या बळावर या ठिकाणी निश्चितपणे आपण जिंकू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद अविनाशरावजी घाटे साहेब. यानंतर नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.